छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
छत्रपती संभाजीनगर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील रविवारी सकाळी अकरा वाजता छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक अयोध्याकडे याच्यासाठी रवाना झाली आहे. पालकमंत्री अब्दुल सत्तार, अतुल सावे, आमदार काळे, विभागीय आयुक्त दिलीप गावंडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, समाज कल्याणच्या उपायुक्त जयश्री सोनकवडे यांनी आज हिरवी झेंडी दाखवले. यामध्ये वयोवृद्ध नागरिकांना टप्प्याटप्प्याने तीर्थयात्रा दर्शनासाठी पाठवलं जाईल, याचा शुभारंभ आज करण्यात आला आहे, अशी माहिती पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली आहे. आज तीर्थयात्रेसाठी केलेल्या भाविकांमध्ये कन्नड तालुक्यातील भिलदरी येथील छत्तीस भाविकांचा समावेश आहे. यावेळी भाविकांनी जय श्रीरामचा जयघोष केला आहे.
आजच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन या योजनेच्या वतीने आठशे भाविक अयोध्येला जाणार आहे. मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी, अजितदादा यांचे मनापासून आभार मानतोय का त्यांनी ही जी योजना चालू केली, या योजना चालू करण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी एकच होती का ज्यांचा वय साठ वर्ष झालं, साठ वर्ष झाल्यानंतर ही तीर्थयात्रेला जाऊ शकले नाही किंवा अयोध्या असेल, बाकीच्या चारी धाम असेल, त्यामधले अनेक जाती धर्माच्या अनेक देवस्थानं आहेत, त्यापैकी पवित्र देवस्थान आपला अयोध्या आहे. यासाठी आपल्या आठशे भाविक आज आपण संभाजीनगर औरंगाबाद मधून ट्रेन सोडणार आहे. सर्वांना माझी एकच विनंती राहील का ज्या नेत्यांनी ही योजना गरीबाच्या गरीब असेल, शेतकरी, शेतमजूर, त्याच्या मनामध्ये अयोध्येला जायचं असेल, चार धामला जायचं असेल किंवा बौद्ध गयाला जायचं असेल किंवा कोणाला अजमेरला जायचं असेल, ही सर्वधर्मीय योजना आहे. सर्वधर्मीय योजना यासाठी का ज्यांची कॅपॅसिटी पैसे तीस हजार रुपये खर्च करण्याची नाही आहे, अशा एकेकांना आपण तीस हजार रुपये महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतून देण्याचा क्रांतिकारी निर्णय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांनी घेतला. म्हणून तुमच्या आता ही पहिली ट्रेन आहे, यानंतर अनेक ट्रेना जातील, जसे जसं उपलब्ध होतील ट्रेना त्या त्या पद्धतीने आमचे आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, आता जालन्यावरून सावे साहेबांनी सांगितलं किंवा आमचे मित्र काळे साहेब आहेत. सर्व सामाजिक न्याय विभागाच्या वतीने ज्या ज्या भक्तांना ज्यांना ज्यांना अयोध्यासारखे पवित्र देवस्थान असतील किंवा बाकीचे देवस्थान असतील, या सर्व जाण्यासाठी सर्व सुसज्ज अशी ट्रेन, त्यामध्ये सर्व व्यवस्था, भाविकांच्या सर्व ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्या सर्व आमच्या रेल्वे खात्याने दिला. आणि आमच्या विभागाचे आयुक्त आदरणीय गावडे साहेब, आमचे जिल्हाधिकारी आदरणीय स्वामी साहेब आणि समाज कल्याण अधिकारी या बहिणीने यांनी विशेष प्रयत्न करून अशा पद्धतीने आता टप्प्याटप्प्याने, अरे तुम्ही शांत बसा जरा कधीतरी हो, तर मी जे बोलू लागलो ही जी योजना आहे हे गरीबातल्या गरीब माणसाला देवदर्शन व्हावं, गरीबातल्या गरीब माणसाने त्या ठिकाणी जाऊन आपल्या तिन्ही नेत्यासाठी आशीर्वाद मागावं. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांनीही या योजना चालू करताना अनेक अडचणी आल्या, पण सर्व अडचणीवर केंद्र सरकारची सर्व चर्चा करून वेगवेगळ्या राज्यामध्ये आपले भाविक जातील, त्या भाविकांना सर्व पायाभूत मूलभूत सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध व्हाव्या यासाठी प्रशासनाच्या वतीने पूर्ण हे करण्यात आली. मला मला वाटतं आता सर्वांनी ट्रेनला आपण हिरवी झेंडी दाखवूया आणि एकदा ट्रेन गेली का ईश्वर अल्लाह भगवान चरणी प्रार्थना करूया का आमचे जे भाविक चालले ते सुखी समृद्धी आणि यशस्वीरित्या आशीर्वाद घेऊन परत येईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, आता जालन्यावरून सावे साहेबांनी सांगितलं किंवा आमचे मित्र काळे साहेब आहेत, सर्व सामाजिक न्याय विभागाच्या वतीने ज्या ज्या भक्तांना ज्यांना ज्यांना अयोध्यासारखे पवित्र देवस्थान असतील किंवा बाकीचे देवस्थान असतील या सर्व जाण्यासाठी सर्व सुसज्ज अशी ट्रेन, त्यामध्ये सर्व व्यवस्था, भाविकांच्या सर्व ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्या सर्व आमच्या रेल्वे खात्याने दिला. आणि आमच्या विभागाचे आयुक्त आदरणीय गावडे साहेब, आमचे जिल्हाधिकारी आदरणीय स्वामी साहेब आणि समाज कल्याण अधिकारी या बहिणीने यांनी विशेष प्रयत्न करून अशा पद्धतीने आता टप्प्याटप्प्याने, अरे तुम्ही शांत बसत जरा कधीतरी हो. तर मी जे बोलू लागलो, ही जी योजना आहे, हे गरीबातल्या गरीब माणसाला देवदर्शन व्हावं, गरीबातल्या गरीब माणसाने त्या ठिकाणी जाऊन आपल्या तिन्ही नेत्यासाठी आशीर्वाद मागावं. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांनीही या योजना चालू करताना अनेक अडचणी आल्या, पण सर्व अडचणीवर केंद्र सरकारची सर्व चर्चा करून वेगवेगळ्या राज्यामध्ये आपले भाविक जातील, त्या भाविकांना सर्व पायाभूत मूलभूत सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध व्हाव्या यासाठी प्रशासनाच्या वतीने पूर्ण हे करण्यात आली. मला मला वाटतं आता सर्वांनी ट्रेनला आपण हिरवी झेंडी दाखवूया आणि एकदा ट्रेन गेली का ईश्वर अल्लाह भगवान चरणी प्रार्थना करूया का आमचे जे भाविक चालले ते सुखी, समृद्धी आणि यशस्वीरित्या आशीर्वाद घेऊन परत येईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.